नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला मस्तमध्ये हिरव्या मिरचीतलं वाटण घालून झणझणीत असं वांग बटाटा आणि वाटाण्याचं कालवण करून दाखवणार आहे, म्हणजे सुकंच बनवणार आहे मी. त्याच्यासाठी बघा ही वांगी कट करून घेतलेली आहेत उभी, बटाटा पण बघा असा कट करून घेतलेला आहे आणि वाटाणा सोलून घेतलेला आहे, पाण्यामध्ये ठेवलेले आहे वांगं काळं पडतं म्हणून. वाटणामध्ये मी मिरची, लसूण आणि बघा आलं घेतलेलं आहे. मिरची मी चार पाच घेतलेल्या आहेत, चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे मिरचीचं प्रमाण घेऊ शकता. चला तर सर्वप्रथम आता हे मी भाजून घेते. गॅसवर बघा तवा ठेवला आहे. आता मिरची चांगली अशी भाजून घेते. मिरची भाजल्यामुळं कसं भाजीला चव छान लागते, मिरचट लागत नाही. आणि मिरचीचे कधी पण तुकडे करून टाकायचे, नाहीतर मिरची तेलामध्ये फुटते, डोळ्यामध्ये त्याचे बी उडतात किंवा अंगावर उडतात, खूप म जोरात चटका लागतो. मिरची बघा चांगली अशी भाजून घ्यायची. मिरची भाजताना लसूण पण टाकायचा आणि आलं पण टाकायचं. मिरची बघा छान अशी फ्राय झालेली आहे. आता हे काढून घेते, थंड करते आणि ह्याला असं वाटून घेते मिक्सरमध्ये, पाणी न टाकता वाटून घ्यायचं. गॅसवर कढई ठेवून तेल टाकले बघा. आता राई टाकते, राई चांगली फुटू द्यायची. राई फुटल्यावर कांदा टाकायचा. एक मोठा कांदा एक कट करून घेतलेला आहे. कांदा टाकल्यावर कढीपत्ता टाकते. कांदा बघा छान असा फ्राय करून घ्यायचा. कांदा बघा फ्राय झालेला आहे. आता हे हिरवं वाटण टाकते. हिरवं वाटण टाकल्यावर हे चांगलं असं परतून घ्यायचं. लाल मसाल्यातलं तर आपण रोजच खातो, हिरव्या मिरची पण कधीतरी खाऊ वाटतं. मस्त असं खूप साधी सोपी रेसिपी आहे, एकदा तुम्ही नक्कीच बनवा, चवीला खूप छान लागते. मिरची पण बघा चांगली अशी फ्राय करून घ्यायची. मला तर हिरव्या मिरचीतलं जेवण खूप आवडतं लाल मसाल्यापेक्षा. हिरवी मिरची पण बघा छान अशी परतलेली आहे. आता टोमॅटो टाकते. टोमॅटो पण छान असा परतून घ्यायचा. टोमॅटो टाकल्यावर हळदी आणि मीठ टाकते. हळद मीठ पण बघा छान असं परतून घेते. हळदीचा कडवटपणा कमी होतो. मस्त परतून घ्यायचं.
आता ह्याच्यामध्ये हे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकते. तुम्ही खोबरंही टाकू शकता, पण मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. मिरचीमध्ये शेंगदाण्याची चव खूप छान लागते. ज्यावेळेस तुम्ही मिरचीची भाजी बनवताल ना कुठलीही, शेंगदाणे टाकायचे, खूप छान लागतं. हे बघा मस्तमध्ये शेंगदाण्याचा कूट टाकल्यावरही परतून घ्यायचं. आता हे कट केलेलं वांग टाकते. थांबा जरा. हे बघा मस्त मध्ये भाज्या टाकल्यावर परतून घ्यायचं. हे बघा बघू शकता तुम्ही भाजी छान अशी परतलेली आहे. तेल पण बघा कसं सुटलेलं आहे मस्त मध्ये. आता हे मिक्सरचं भांडं मिरची वाटलेलं ते धुवून मी पाणी टाकते. पाणी टाकल्यावर पण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा मस्त मध्ये मीठ बघायचं. हे बघा मीठ टाकल्यावर पण छान असं मिक्स करून घ्यायचं. भाजी शिजत असतानाच मीठ टाकायचं, म्हणजे चांगलं असं मीठ भाजीमध्ये मुरलं जातं. आता लो टू मीडियम करते आणि भाजी छान अशी शिजवून घेते. हे बघा मस्त मध्ये झालेली आहे तयार भाजी. हे बघा अशी मी लिक्विडसारखी ठेवलेली आहे, म्हणजे भाकरी चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. जास्त मी सुकी नाही केलेली. हे बघा म्हणजे डाळ भात नाही केला तरी चालतो, एका भाजीवर पण चालू शकतं. तर अशी भाजी असेल तर भातावर पण तुम्ही खाऊ शकता. एक दोन जणांना पुरेल अशी छान भाजी आहे मस्तमध्ये. हे बघा तयार आहे भाजी. तर कशी वाटली मी बनवलेली भाजी तुम्हाला, हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.